लोट लोटायले ना हा पेट्रोल संपलं.
अय लोटायला काय झालं? मग तुम्ही फटाके आणले का नाही?
आणले आणले हा हे बघ.
आणले ना?
आणले दोन चार दुकानं धुंडले तेव्हा सापडले एका
दाखव.
हा
दुकानावर भेटले.
बरं झालं. माऊली केव्हाचा रुसून बसलाय.
हा का?
चल आता.
चल उचल
थांबा मला उतरू द्या
केवढेच आणले नागगोळी?
ते वीस रुपयाची.
फक्त? हा, मग स्वस्त भेटले.
हा
माऊलीला बोलवतो आता. माऊली माऊली.
कुठे गेला तू
घरातच आहे माऊली भाऊ. हे बा रुसून बसले पहा तुम्ही.
अरे बापरे.
पाहिलं ना?
अरे आणल्या बघ तुला गोळ्या आणले रे.
अरे बाबा
ऐ.
माऊली.
अय अरे आणलंय ना हे बाय ना.
आयो आयो
हे बघ नागगोळी.
वाजवायची ना तुला? अरे त्यांचं पेट्रोल संपलं होतं त्याच्यामुळे त्यांना यायला वेळ लागला. केव्हाचा रुसून बसला इथं.
हा का
हा का
कोणाशी बोला ना बी.
हा
चल.
चला नागगोळी लावू आपण.
हम्म.
दोन
हा दोन
हा हा चल चल
सगळे पॅकेट आत्ताच नका संपू.
पप्पा
नाही नाही
हा बर दोन वाजव हं.
पप्पा दोनच वाजवा. एकच एकच वाजवा असं बघ
चल पुढे रस्ते वाजवू आपण
हा चल.
इथं
चलो.
वाजत नाही तो.
इथं वाजू इथं
नाही तिथं नको काळ होतंय ते काळ होतंय तिकडे चला तिकडे.
इथं नाही नाही ते काळ होऊन जाईल ते ये रस्त्यावर ये.
इथं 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 इथं.
वाजव
हा
हा लाव
वाजव तिथं.
पुढं का
तिकडे हा फोड फोड बॉक्स.
फोड ना बॉक्स.
दहा फटाके ना त्याच्यात?
हा.
हा
दहा फटाके बस.
घे
ओय दोन्ही पडले.
दे बाकीचे माझ्याकडे माझ्याकडे दे बाकीचे.
जाऊ दे दोन्ही दोनच काढले बरं काय एक हिच्याकडे एक हिच्याकडे
बर
हे बघ मामा
पप्पाकडे
धर ग एक तुला पण घेऊन टाक.
किती छोटी गोळी मामा.
तुम्ही तिघे वाजवा.
किती छोटी गोळी पा.
दाखव.
हे बघ. आता ही छोटी गोळी पा किती मोठी होऊन जाते.
हा ना.
आता पा.
बघू आता नागगोळी कशी आहे.
वाजत नाही ते काही नाही होत. वाजत नाही नुसते वर वर जाते.
लय भारी वाजते.
नागोळी
त्या वेळी आली वरती हळूहळू
थांब दोन मिनिट पेटली
जरे
पेटली पेटली ती बा
पेटली हे बघ माऊली किती दूर निघायला लागला बाय.
ते बघा ते बघा कशी जाते हम्म.
है ना नागोबा निघाला बाहेर
नागोबा
झाली विजली पाहिले का
विजली
अजून एक ध- धरा
दुसरी
हे बा
असं
दे
हे बा हे बा नाग गोळी.
नाग
कुठे गेला अजून हा
माऊली तू पेटवतो का नागगोळी पेटव.
पेटव ठेव इथं याच्यावरच ठेव
हे बघ असं काळ
वाजत नाही ना
नाही वाजत नाही हे बाय अशी बाहेर निघते बाय अशी.
वाजत नाही ते.
राधे राधे मोडू नको त्याला.
हा, याच्यावर ठेव याच्यावरच ठेव.
पेटल बघ कशी.
ओय!
पेटली बस पाहिलं लय काळा धूर निघतोय
पेटली पेटली बघ बाजूला आहे माऊली शी किती घाण वास येतो त्याचा
गाणं इझिली
विजली
मामा
अजून एक
हा?
मामा हे बा माझा नागोबा एवढा मोठा निघला
धर
हम्म.
आणि माऊलीचा एवढसाच निघला बघा.
हा ना दोन दोन
धर धर
हे बघ हे बघ हे बघ हे बघ तोंड कसं आहे
नागोबा
हे बा त्याचे साप असतो नागोबा म्हणून
हम्म नागोबाचं तोंड आहे.
अम्मे अजून एक वाजवतोय
म्हणून त्याला नागगोळी म्हणत्या
नागोबा म्हण.
हा.
नागगोळी.
मला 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 वाजवायचंय.